हॅलो फ्रेंड्स, मी sujata Kitchen Katta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे बनवले आहे झणझणीत अशी मिरचीच्या ठेच्यातील भेंडीची भाजी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेतले. त्यानंतर त्याच्या अशा कट केली आहे भेंडीला. तर भेंडी व्यवस्थित अशी सुकून द्यायची, नाहीतर ती चिकट होते. तर आता आपल्याला पॅनमध्ये ही भेंडी पहिल्यांदा छान अशी परतून घ्यायची. तर इथे 5 ते 6 चमचे तेल घातलेलं आहे. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती आपल्याला 3 ते 4 मिनटं भेंडी सतत हलवत शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे, जेणेकरून भेंडी व्यवस्थित शिजली जाईल. तर आता पुन्हा एक 2 ते 3 मिनटं आपण भेंडीला छान परतून घेऊयात. तर भेंडी व्यवस्थित परतून झाल्यावर अशा प्रकारे दिसते. तर व्यवस्थित परतून घ्यायची, अजिबात चिकट राहत नाही. त्यानंतर आपल्याला भेंडीला फोडणी करून घ्यायची आहे. तर फोडणीसाठी ते मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि अशा प्रकारे इथे मिरचीचा ठेचा केला आहे. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. आता आपल्याला ह्याचा एक कच्चेपणाचा वास जाईसपर्यंत मीडियम फ्लेमवरती ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला मिरचीचा ठेचा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे व्यवस्थित परतून झालं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया, 1 चमचा धने पावडर घालून घेऊयात आणि ते देखील व्यवस्थित परतून घेऊयात. तर हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जी अगोदर भेंडी परतून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्या भेंडीला मसाला जो आपण परतून घेतलेला तो व्यवस्थित लागला गेला पाहिजे. अजिबात झाकण नाही ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावरती भेंडी काळी पडते. तर थोडं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. जर का मीठ कमी वाटत असेल तर या स्टेजला मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी आमचूर पावडर घालून घेतली आहे आणि ती देखील व्यवस्थित परतून घेतली आहे.
तर अशा प्रकारे इथे आपली झणझणीत मिरचीच्या ठेच्यातील भेंडीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आजचा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.